धुलिवंदन निमित्त राजपूत समाजाच्या वतीने चौपाडीतील बालाजी मंदिरापासून रंगगाडीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. धुलिवंदनाला रंग खेळण्याची ब्रिटिशकालीन परंपरा राजपूत समाजात असून सोलापुरात सायंकाळी बालाजी मंदिरात राजपूत समाज बांधव एकत्र आले. यावेळी भगवान बालाजी यांच्या नावाने आरती करून देवाला रंगाचा टिळा लावला. त्यानंतर समाज बांधवांनी एकमेकाला गुलाल लावत, ढोली वाजवत, फाग म्हणत सण साजरा केला. यंदाही पाण्याचा अपव्यय टाळून केवळ कोरडा रंग लावत उत्सवाचा आनंद घेतला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, समाजातील ज्येष्ठ मान्यवर दिलीपसिंग हजारी, उज्ज्वल दीक्षित, किरणसिंह चव्हाण, संजय दुबे, प्रकाश शुक्ला, अमित सिंग पवार, मुकेश ठाकूर यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालाजी मंदिरातून ही मिरवणूक निघाली. ज्यांच्या घरी दुःखद प्रसंग घडला आहे त्यांच्या घरी जाऊन त्यांना रंग लावणे व त्यांना बताशा खाऊ घालत त्यांचा कडू काढणे असं स्वरूप असतं.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.